हरियाणामध्ये वरिष्ठ आय पी एस अधिकारी पुरण कुमार यांनी सवर्ण वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून झालेल्या जातीय छयाला कंटाळून आत्महत्या केली या घटनेने प्रशासनातील जातीय जाती मानसिकतेचा चेहरा पुन्हा एकदा उघड झाल्याचे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे ते औरंगाबाद येथे पत्रकारांशी बोलत होते द बेस्ट थिंग टीम औरंगाबाद त्यांना जे काही घडलं की एखादं पुन्हा उच्चपदी असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला टॉर्चर करून त्याला सर सुसाईड करण्यामध्ये भाग पाडलं हा मला वाटतं एक संदेश आहे इथल्या मागासवर्गीय आय एस अधिकाऱ्यांना आय पी एस अधिकाऱ्यांना की आतापर्यंत त्यांना असं वाटत होतं की आपण आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम झालेलो हो आहोत आणि त्यामुळे आपल्याला असणार कोणीच हात लावू शकत नाही अत्याचार करू शकत नाही तो फुगा फुटला तेव्हा ह्यांनाही आता या सगळ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये जे दलितांवरती आणि मागासवर्गीयांवरती जे अत्याचार आपल्याला दिसत होते ते आता ह्या उच्चपदी बसलेल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात होताना आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे